नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper career academy आपल्या युट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे चालू घडामोडीचा लेक्चर नंबर थ्री. पहिल्या दोन लेक्चरला खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आता प्रश्न नंबर एक, नुकताच दोन हजार तेवीस या वर्षाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? महाराष्ट्र भूषण पुरस्कारावर प्रश्न पडण्याची दाट शक्यता आहे. आता तो वितरित झाला, सुरुवात झाली कधीपासून? तर एकोणीसशे पंच्याण्णव ला महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची घोषणा करण्यात आली. मुख्यमंत्री पदावर व्यक्ती होता मनोहर जोशी, उपमुख्यमंत्री होते गोपीनाथ मुंडे. एकोणीसशे पंच्याण्णव ला घोषणा केली आणि एकोणीसशे शहाण्णव ला पहिला महाराष्ट्र भूषण वितरित झाला पु ल देशपांडे यांना. त्याच्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव चा महाराष्ट्र भूषण डिक्लेअर झाला लता मंगेशकर यांना. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर दोन हजार एक मध्ये महाराष्ट्र भूषण मिळाला सचिन तेंडुलकर यांना. आणि आता लगतचे महाराष्ट्र भूषण जर पुरस्कार विचारले गेले तर लक्षात ठेवा, आत्ताचा दोन हजार तेवीस चा महाराष्ट्र भूषण नुकताच अशोक सराफ यांना जाहीर झालेला आहे. त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र भूषण म्हणजे दोन हजार बावीस चा आप्पासाहेब धर्माधिकारी आणि त्याच्या अगोदरचा म्हणजे दोन हजार एकवीस चा महाराष्ट्र भूषण डिक्लेअर झाला आशा भोसले यांना. मग हे महाराष्ट्र भूषण संदर्भातली नावं एक्झाम ओरिएंटेड महत्वाची. परत एकदा व्यवस्थित बघा, एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्र भूषण जाहीर झाला, रक्कम होती त्यावेळी पाच लाख रुपये. ही एकोणीसशे पंच्याण्णव ची घोषणा आहे. एकोणीसशे शहाण्णव मध्ये पहिला मिळाला पु ल देशपांडे यांना. हे पाच लाखाची अमाऊंट दोन हजार बारा मध्ये डिक्लेअर झाली दहा लाख रुपये. महाराष्ट्र भूषण दोन हजार बारा मध्ये दहा लाख रुपयांवर गेला आणि दोन हजार बारा ला मुख्यमंत्री पदावर असणारा व्यक्ती होता पृथ्वीराज चव्हाण. आणि त्याच्यानंतर आज महाराष्ट्र भूषण म्हणजे दोन हजार बावीस मध्ये या दहा लाखाची रक्कम बदलली गेली आणि ती झाली पंचवीस लाख रुपये. मग पंचवीस लाख रुपये रक्कम झाल्याबरोबर कोणाला वितरित झाला तर आप्पासाहेब धर्माधिकारी यांना. आणि दोन हजार तेवीस चा आत्ताचा कोणाला मिळाला तर अशोक सराफ यांना. महाराष्ट्र भूषण संदर्भात महत्वाचे प्रश्न व्यवस्थित लक्ष देऊन परत एकदा बघा. चला नेक्स्ट क्वेश्चन, सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस च्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे सांगा. सव्वीस जानेवारी एक्झाम ओरिएंटेड तारीख महत्वाची आहे का तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी सुरू झाली आणि आपण भारतीय राज्यघटना अंमलात आणली, ज्याचा स्वीकार झालेला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला आणि अंमलबजावणी सुरू झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला. त्याच्यामुळे सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. आता दोन हजार चोवीस चे प्रमुख पाहुणे कोण तर अगोदर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन, कमला हॅरिस यांना आमंत्रण देण्यात आलेलं होतं, पण काही कारणास्तव ते प्रेझेंट नव्हते. मग पुन्हा आमंत्रण देण्यात आलं फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन आणि मग ते इमॅन्युएल मॅक्रॉन सव्वीस जानेवारीला प्रेझेंट होते. इमॅन्युएल मॅक्रॉन कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष तर ते फ्रान्सचे. फ्रान्सची राजधानी सांगा तर ते आहे पॅरिस, ज्या पॅरिसमध्ये दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक आणि पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित होणार आहेत. चला नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार चोवीस मध्ये भारतरत्न या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? दोन हजार चोवीस चा भारतरत्न पुरस्कार वितरित झाला आजपर्यंतच्या इतिहासात एकूण किती जणांना? तर तो आहे पाच जणांना. पाच जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे दोन हजार चोवीस मध्ये. या पाचही जणांची नावं डिक्लेअर झालेली आहेत. आता इथं बघा, भूपेन हजारिका, अटल बिहारी वाजपेयी, नरगिस मोहम्मद आणि कर्पुरी ठाकूर. तर ह्याच्यात या चौघांपैकी नाव कोणाचं आहे तर कर्पुरी ठाकूर, ज्यांना आता दोन हजार चोवीस चं पहिलं नाव डिक्लेअर झालं. बिहारचे जननायक म्हटलं जातं ते आहे कर्पुरी ठाकूर. मग आता मी सांगितलं पाच जणांची नावं, मग त्याच्यात पहिलं नाव डिक्लेअर झालं कर्पुरी ठाकूर, त्याच्यानंतर दुसरं नाव लाल कृष्ण अडवाणी, त्याच्यानंतर तिसरं नाव चरणसिंग चौधरी, त्याच्यानंतर चौथं नाव येतं P V Narasimha Rao, P V Narasimha Rao माजी पंतप्रधान. आणि मग आता पाचवं नाव येतं भारतीय हरित क्रांतीचे प्रणेते. एकोणीसशे पासष्ट मध्ये भारतात हरित क्रांती आली, कल्याण सोना आणि सोनालिका या गव्हाच्या जाती डेव्हलप झाल्या आणि जया ही तांदळाची जात डेव्हलप झाली. त्याच्या मागचं मेन सिंहाचा वाटा असणारा व्यक्ती स्वामीनाथन. या स्वामीनाथन म्हणजे भारतीय हरित क्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन. जागतिक हरित क्रांती म्हणलं तर नाव येतं वर्गीस कुरियन, नाही सॉरी वर्गीस कुरियन धवल क्रांतीचे प्रणेते. जागतिक हरित क्रांतीचे म्हणले की नॉर्मन बॉर्लॉग, भारतीय हरित क्रांती म्हणले की एम एस स्वामीनाथन आणि महाराष्ट्राची हरित क्रांती म्हणले की वसंतराव नाईक आणि धवल क्रांती म्हणले की वर्गीस कुरियन. तर हे पाच जण आहेत की ज्यांना दोन हजार चोवीस मध्ये भारतरत्न या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. परत एकदा नाव बघा, कर्पुरी ठाकूर, लालकृष्ण अडवाणी, चरणसिंग चौधरी, समाधी स्थळाचं नाव किसान घाट आहे बघा, P V Narasimha Rao, P V घाट समाधी स्थळाचं नाव, आणि ह्याच्यानंतर एम एस स्वामीनाथन भारतीय हरित क्रांतीचे प्रणेते. आता भारतरत्न पुरस्कार म्हणलं की भारतातला सर्वोच्च नागरी पुरस्कार कलम नंबर अठरा नुसार देण्यात येतो. एकोणीसशे चोपन्न मध्ये भारतरत्न पुरस्कार द्यायला सुरुवात झाली. पहिला मिळाला आर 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 म्हणजे सर्वपल्ली राधाकृष्णन, सी व्ही रमन आणि राजगोपालचारी यांना एकोणीसशे चोपन्न मध्ये वितरित करण्यात आला. एकोणीसशे पंचावन्न चा मिळाला पंडित जवाहरलाल नेहरू यांना. एकोणीसशे सहासष्ट चा मिळाला मृत्यूनंतर ना भूतो ना भविष्यती असा भारताचा पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये मिळाला पहिली भारतीय महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, या इंदिरा गांधींना एकोणीसशे एकाहत्तर मध्ये मिळाला. एकोणीसशे ऐंशी मध्ये मिळाला the sign of butters मदर तेरेसा यांना. एकोणीसशे एकोणऐंशी ला मदर तेरेसा यांना नोबेल पुरस्कार शांततेतला आणि एकोणीसशे ऐंशी ला त्यांना भारतरत्न सन्मानित करण्यात आलं. आणि त्याच्यानंतर आताची जी नाव आली दोन हजार चोवीस ची, ती एकूण नावं किती होती? पाच. ह्याच्यातला एकमेव, या पाच मधला नाही तर भारतरत्न स्वीकारणारा एकमेव खेळाडू सांगा तर दोन हजार चौदा मध्ये भारतरत्न मिळालाय सचिन तेंडुलकर यांना, जो क्रिकेटचा माहीर नाव आहे. त्या सचिन तेंडुलकरला दोन हजार चौदा मध्ये भारतरत्न सन्मानित करण्यात आलेलं आहे. भारतरत्न पुरस्कार परत करण्याची वेळ आपले सुभाषचंद्र बोस यांच्या मृत्यूचं गूढ न उकलल्यामुळं भारतरत्न पुरस्कार सन्मानित करण्यात आलेलं नाव होतं, पण स्वीकारण्यात आलेला नाही, तो परत करण्यात आलेला आहे. अशी घटना एकदाच घडली आहे ती सुभाषचंद्र बोसांच्या बाबतीत. त्याच्यानंतर एकूण परप्रांतीय सांगा तर ते आहेत दोन. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये एकाला मिळालाय आणि एकाला एकोणीसशे नव्वद मध्ये. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये ज्यांना सरहद्द गांधी म्हणलं जातं किंवा बादशाह खान म्हणलं जातं ते खान अब्दुल गफार खान यांना एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये मिळालाय आणि एकोणीसशे नव्वद मध्ये आफ्रिकन गांधी म्हणजे नेल्सन मंडेला, या नेल्सन मंडेलांना एकोणीसशे नव्वद मध्ये भारतरत्न सन्मानित करण्यात आलेला आहे. म्हणजे परप्रांतीय सांगा तर ते आहेत दोन, महाराष्ट्रीयन सांगा तर ते आहेत नऊ. पहिले महाराष्ट्रीयन म्हणजे एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये मिळालेला भारतरत्न पुरस्कार महर्षी धोंडो केशव कर्वे, ज्यांचा जन्म अठराशे अठ्ठावन्न चा आहे. अठराशे अठ्ठावन्नचा जन्म आणि एकोणीसशे अठ्ठावन्न ला म्हणजे शंभराव्या वाढदिवसाला हयात असताना सगळ्यात वयोवृद्ध व्यक्ती सांगा जो हयात आहे अशा व्यक्तीला भारतरत्न म्हणजे महर्षी धोंडो केशव कर्वे. सगळ्यात तरुण व्यक्ती सांगा तर सचिन तेंडुलकर हा सगळ्यात तरुण आहे. मला वाटतं चाळीसाव्या वर्षी सचिन तेंडुलकरला भारतरत्न सन्मानित करण्यात आलेला आहे. तर हा आहे सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न. ह्याच्यात रक्कम किती रुपये आहे तर एकही रुपया रक्कम दिली जात नाही. हे या पुरस्कारासंदर्भात सगळं लक्षात ठेवा. आणि आता मूळ प्रश्न दोन हजार चोवीस मध्ये भारतरत्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले तर ही पाच नावं आणि पर्याय मधलं कुठलं नाव तर कर्पुरी ठाकूर, बिहारचे जननायक. चला नेक्स्ट प्रश्न, दोन हजार तेवीस चा आंतरराष्ट्रीय क्रिकेट वर्ल्ड कप विजेता संघ कोणता आहे तो सांगा. दोन हजार तेवीस मध्ये आयसीसी चा वर्ल्ड कप जाहीर झाला आणि हा वर्ल्ड कप कुठं भरला तर या सगळ्या मॅचेस झाल्या भारतामध्ये. एकूण किती टीम्स आल्या होत्या तर एकूण दहा संघ सहभागी झाले होते. याच्यातला विजेता कोण राहिला तर ह्याच्यातला विजेता राहिला ऑस्ट्रेलिया आणि उपविजेता कोण राहिला तर उपविजेता राहिला भारत. ऑस्ट्रेलियाने किती वेळा वर्ल्ड कप जिंकलेला आहे तर तो जिंकलाय सहा वेळा. भारताने किती वेळा जिंकलाय तर तो जी दोन दोन वेळा, एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये पहिल्यांदा आणि दोन हजार अकरा मध्ये दुसऱ्यांदा.
असा दोन वेळा भारतानं वर्ल्ड कप जिंकलाय. आत्ताचा प्रश्न होता की दोन हजार तेवीस आंतरराष्ट्रीय क्रिकेट वर्ल्ड कप कोणत्या संघाने जिंकला? भारत, श्रीलंका, बांगलादेश यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे यापैकी नाही, म्हणजे कोणी तर ऑस्ट्रेलियाने. आता आंतरराष्ट्रीय वर्ल्ड कप कोण जाहीर करतं किंवा कोण ऑर्गनाइज करतं? तर आयसीसी, जिची स्थापना एकोणीसशे नऊ मध्ये झाली, जिचं मुख्यालय आहे दुबईमध्ये, जिचे प्रमुख आहेत आता ग्रेग बार्केल. आणि पुढं बीसीसीआय हे भारतातली क्रिकेट संघटना आहे, हिची स्थापना एकोणीसशे अठ्ठावीस ची आहे, हिचं मुख्यालय आहे मुंबईला, ज्याचे सध्याचे अध्यक्ष आहेत रॉजर बिनी. आणि ह्याच्यानंतर येतं महाराष्ट्र क्रिकेट बोर्ड, ज्याची स्थापना एकोणीसशे त्रेपन्न ला झालेली आहे आणि त्याचे अध्यक्ष आहेत रोहित पवार. म्हणजे क्रिकेट संदर्भात प्रश्न पडले तर हे सगळे प्रश्न लक्षात ठेवा. आता बीसीसीआयनं सर्वोच्च पुरस्काराने ठराविक खेळाडूंना सन्मानित केलेलं आहे. त्यातल्या पुरस्कारांमध्ये सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार कोणाला तर तो दोघांना मिळालाय, फारुख इंजिनियर आणि रवी शास्त्री यांना. याच वेळी वन डे मध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू तर त्याचा सन्मान झालाय विराट कोहली. त्याच्यानंतर टी ट्वेंटी मध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू तर तो आहे सूर्यकुमार यादव. आणि इथंच या बीसीसीआय सर्वोच्च पुरस्कार दिला क्रिकेटर ऑफ the year हा मिळाला शुभमन गिल याला. तर हे सगळेचे सगळे क्वेश्चन क्रिकेट संदर्भातले चांगले लक्षात ठेवा. तर आहे आंतरराष्ट्रीय क्रिकेट वर्ल्ड कपचा प्रश्न, तर तो जिंकलाय कोणी तर ऑस्ट्रेलियाने. आणि उपविजेता कोण राहिला तर भारत. आता या वर्ल्ड कप मध्ये अजून महत्वाच्या घटना काय काय घडल्या तर टाइम आउट इथं पहिल्यांदाच इतिहासात घडलं की टाइम आउट एक खेळाडू झाला ज्याचं नाव आहे अँजेला मॅथ्यूज. टाइम आउट झालेला खेळाडू सांगा, अँजेला मॅथ्यूज हा एक खेळाडू टाइम आउट झालेला आहे. सर्वात जास्त या वर्ल्ड कप मध्ये रन्स कुणी केल्या तर त्या विराट कोहलीने केल्या. सर्वात जास्त विकेट्स कुणी घेतल्या तर मोहम्मद शमीने घेतल्या. सर्वात जास्त सिक्स कुणी मारले तर ते मारले रोहित शर्माने. म्हणजे सर्वात जास्त वाले भारतीयच होते, पण तरी सुद्धा हा वर्ल्ड कप भारताला जिंकता आलेला नाही. हा वर्ल्ड कप जिंकलाय ऑस्ट्रेलियाने. <clears throat> चला नेक्स्ट क्वेश्चन, फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा सन्मान कोणाला करण्यात आला किंवा सर्वोत्कृष्ट चित्रपट सांगा. तर ऑप्शन मध्ये बघा काय, बारावी फेल, आर आर आर, ॲनिमल आणि जोरम. आता हे तर सर्वोत्कृष्ट क्रिटिक क्रिटिक्स असं जर नाव असतं तर हा जोरम बरोबर आहे, पण काय म्हणले सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार तर तो मिळाला बारावी फेल या सिनेमाला. मनोज कुमार शर्मा यांच्या आयुष्यावर हा सिनेमा आहे. पोलीस भरती नाही एमपीएससी करणाऱ्या सगळ्याच्या सगळ्या पोरांनी हा पुरस्कार एकदा बघा, कारण ह्याच्यातली जी स्टोरी आहे ती खरंच तुम्हाला मोटिवेट करणारी राहील. तर फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार चोवीस याचं ऑर्गनायझेशन कुठं झालेलं तर हा भरलेला गुजरातमध्ये. आणि मग याच्यात सर्वोत्कृष्ट सिनेमा बारावी फेल, सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला रणबीर कपूर याला, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आलिया भट बनलेली आहे. मग हा पुरस्कार तर बारावी फेल या सिनेमाला. चला नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्यात कोठे पहिले पोक्सो न्यायालय होणार आहे? बाल लैंगिक गुन्हेगार गुन्हेगारासंदर्भात किंवा बाल लैंगिक अत्याचारासंदर्भात जे काही कायदे चालतात ते पोक्सो न्यायालयात चालतात. आणि आता महाराष्ट्रात हे न्यायालय कुठं होणार आहे? तर हे होणार आहे पुण्याला. पोलीस भरती संदर्भात हा जास्त महत्वाचा प्रश्न राहील. न्यायालय म्हणलं की आता सगळ्यांनाच माहिती आहे की भारतातलं सर्वोच्च न्यायालय जे म्हणतंय ते बनलंय सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला. त्याच्यानंतर महाराष्ट्रातलं मुंबईचं न्यायालय आहे ते बनलंय अठराशे बासष्ट ला. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत डी वाय चंद्रचूड, धनंजय यशवंत चंद्रचूड आणि मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत देवेंद्र उपाध्याय. ज्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची संख्या आहे तेहतीस प्लस एक म्हणजे नेमकी किती तर चौतीस, आणि ह्यावेळी चौतीसच्या चौतीस पूर्ण भरण्यात आलेली आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष या पदावर सध्या कोण आहे? म्हणजे एमपीएससी चा लीडर. आता एमपीएससी म्हणलं की Maharashtra public service commission, Maharashtra बनला त्यावेळी हे कमिशन स्थापन करण्यात आलं. त्याच्या अगोदर येतं युपीएससी. युपीएससी ची स्थापना एकोणीसशे सव्वीस मध्ये करण्यात आली. सिव्हिल सर्व्हिसेसचा जनक सांगा तर लॉर्ड कॉर्नवॉलिस, ज्याला सिव्हिल सर्व्हिसेसचा जनक म्हणला जातो. एमपीएससी म्हणलं की एकोणीसशे साठ. आणि आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर रश्मी शुक्ला, रघुराम राजन, रजनीश शेठ. तर याचं उत्तर आहे रजनीश शेठ. पहिला ऑप्शन आहे रश्मी शुक्ला, या सध्या पहिल्या महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक या पदावर कार्यरत आहे. दुसरं नाव आहे रघुराम राजन, हे रघुराम राजन आरबीआयचे गव्हर्नर होते. पुढचं नाव आहे अरविंद पनगरिया, तर हे अरविंद पनगरिया सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत, जो दोन हजार सव्वीस पासून दोन हजार एकतीस पर्यंत लागू होईल. तर मूळ प्रश्न होता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष म्हणजेच एमपीएससी चे अध्यक्ष, तर ते आहेत रजनीश शेठ. एमपीएससी म्हणलं महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन आणि युपीएससी म्हणलं युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारतात पहिल्यांदा कोणत्या नदीवर सौर ऊर्जेवर चालणारी बोट धावणार आहे? आता ही नदी एक्झाम ओरिएंटेड जास्त महत्वाची यंदा राहील. तर कोणत्या नदीवर? तर शरयू. आता शरयू म्हणलं की अजून काय महत्वाचं, तर अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? कारण राम मंदिराचा मुद्दा आता परीक्षेला विचारला जाऊ शकतो. तर ते राम मंदिर ज्या अयोध्येत आहे त्या अयोध्या कोणत्या नदीकाठी आहे? तर शरयू. आणि सौर ऊर्जेवर चालणारी बोट पण कुठे धावणार आहे? तर शरयू याच नदीवर धावणार आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या अध्यक्षपद कोणता देश भूषवणार आहे? जी ट्वेंटी म्हणजे वीस विकसनशील आणि विकसित देशांचा समुदाय. मग आता हा एकोणीस देशांचा समुदाय आहे आणि वीसचा एक संघ आहे ज्याला युरोपियन महासंघ असं म्हटलं जातं. ते आहेत वीस जण. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जी ट्वेंटी ची स्थापना करण्यात आलेली आहे. आता जी ट्वेंटीचं मुख्यालय कुठेही नाही, हे सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवा. जसं डब्ल्यूटीओ चं जिनिव्हा, डब्ल्यूएचओ चं जिनिव्हा, जागतिक न्यायालय हे जागतिक पोलीस संघटना इंटरपोलला आहे, जागतिक कामगार संघटना जिनिव्हाला आहे, जसं एडीबी मनिला फिलिपाईन्स मध्ये आहे, तसं या जी ट्वेंटीचं मुख्यालय कुठेही नाही. दरवर्षी याच्या वेगवेगळ्या ठिकाणी परिषदा भरतात. जसं दोन हजार तेवीस ची जी ट्वेंटी ची परिषद भरलेली भारतात नवी दिल्ली या ठिकाणी भारत मंडपम या भारत मंडपम नावाच्या इमारतीमध्ये. तसंच आता ही दोन हजार चोवीस ची कुठं भरणार आहे तर ही भरणार आहे ब्राझील या ठिकाणी, ज्या ब्राझीलची राजधानी आहे ब्राझीलिया, त्या ब्राझीलमध्ये अध्यक्षपद किंवा दोन हजार चोवीस ची जी ट्वेंटी ची शिखर परिषद कुठं भरणार तर या ब्राझीलमध्ये भरणार आणि या ब्राझील देशाकडेच अध्यक्षपद आहे. म्हणजे ज्या देशात ही बैठक ऑर्गनाइज केली जाते त्या देशाकडेच याचं अध्यक्षपद राहतं. हा, चला नेक्स्ट क्वेश्चन. भारतातील पहिले ड्रोन पोलीस युनिट कोणत्या शहरात सुरू करण्यात आले आहे? पोलीस ड्रोन युनिट तर हे सुरू करण्यात येतंय चेन्नई या ठिकाणी. आता चेन्नई म्हणलं की तमिळनाडूची राजधानी, तमिळनाडू म्हणलं की स्टॅलिन, एम के स्टॅलिन हे या तमिळनाडूचे मुख्यमंत्री या पदावर असणारा व्यक्ती आहे. आता तमिळनाडू म्हणलं की राजधानी काय सांगितली? चेन्नई. मग हे चेन्नई तर भारतातील पहिलं police unit, drone police unit कुठं ऑर्गनाइज करण्यात येते किंवा कोणत्या शहरात सुरू करण्यात आलेलं आहे तर ते चेन्नई या शहरात सुरू करण्यात आलेलं आहे. पोलीस भरतीच्या अनुषंगाने हे दहा प्रश्न खूप जास्त महत्वाचे आहेत. एका प्रश्नाला धरून पॅरलल प्रश्न तयार करण्यात आलेले आहे. व्हिडिओ सविस्तर बघा, आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.